तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेतच. तर आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आजचा रंग आहे पिवळा आणि आज आहे वार गुरुवार. तर गुरुवारी मस्त सगळ्या अशा तयार होऊन आम्ही सगळ्यांनी गरबा केला, नंतर पूजा केली. नेहमीप्रमाणेच गरबा सुरू आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं गरबा वगैरे झाल्यानंतर आरती झाली, त्याच्यानंतर पण आम्ही दांड्या खेळलो, गरबा खेळलो, ते पण तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा.
माझं घर तूच अंबा संसारी द्यावा आधार, मुला बाळाचं माझं घर तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला वाळी ते ज्योत लावणी, येडू तुला वाळी ते ज्योत लावणी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला वाळी ते ज्योत लावणी, येडू तुला वाळी ते ज्योत लावणी, अंबा तुला वाळी ते ज्योत लावणी, येडू तुला वाळी ते ज्योत लावणी. आई राजा देव श्री देव जय माता की जय.
गरबा झाला, दांडिया झाल्यानंतर डान्स हा होणारच. तर मस्त असा डान्स चालू होता आणि इथं व्हिडिओ मी शूट करत होते, त्यामुळे इथं मी दिसत नाही आहे. इथं बघा यांच्या काहीतरी गप्पा चालल्या होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.